या मालिकेच्या 15 नोव्हेंबरच्या भागात आपल्याला खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या भागात जीवा ऑफिसला आलेला असतो आणि तो कॅबिनमध्ये काम न करता बाहेर सगळ्यांसोबत काम करत असतो. तेव्हा ऑफिसमधले स्टाफ जीवाविषयी बोलत असतो आणि तेव्हा एक मुलगी म्हणत असते की आज जीवा सर आले आहेत, पण ते असे बाहेर का बसले आहेत? तेव्हा मग एक मुलगा म्हणत असतो की कारण त्यांना आज बॉस म्हणून बोलवलं नाही, ते इथे शिक्षा भोगायला आले आहेत. तू बघितलंस का, आज त्यांना कॅबिन बिबिन काहीच नाहीये. तेव्हा मग ती एक मुलगी म्हणत असते की आशिष, त्यांच्याबद्दल जरा रिस्पेक्ट वगैरे ठेव ना. तेव्हा मग दुसरी मुलगी लगेच म्हणत असते की काय रिस्पेक्ट ठेवायची आहे, असं कोणतं कर्तृत्व त्यांनी गाजवलंय. तेव्हा मग तो एक मुलगा म्हणत असतो की त्यांनी काय केलंय तुला माहीत नाही, तुला ना त्यांचा लय पुळका आहे. तेव्हा मग ती एक मुलगी म्हणत असते की जीवा सर बिचारे खूप चांगले आहेत. तेव्हा दुसरी मुलगी लगेच म्हणत असते की असे बिचारा नवरा मिळाल्यावर फायदा घेणाऱ्या बायका असतातच. काय आहे ना, पुरुषांचा मान टिकेल का नाही हे बायको कशी आहे ह्याच्यावर अवलंबून असते. आणि हे सगळं जीवा ऐकत असतो. जीवाला हे ऐकून खूप राग येत असतो. तेव्हा मग तो एक मुलगा म्हणत असतो की त्यांच्या बायको नाहीत का नंदिनी मॅडम, त्यांचा कुठे एनजीओ सोडवण्यासाठी त्यांनी कुठेतरी चोरी केली, त्यांच्यासाठी सगळे दागिने विकले, त्यासाठी विक्रम सरांनी त्यांना ही शिक्षा दिली. तेव्हा मग दुसरी मुलगी लगेच तिला सांगत असते की नाही म्हणजे जीवा सर कॅबिनमध्ये गेले होते. तेव्हा मग विक्रम सरांनी त्यांना चिठ्ठी लिहून सांगितलं की जागा आणि इज्जत कमवायची असते. तर हे सगळं रम्या सुद्धा ऐकत असते. तिला हे ऐकून खूपच आनंद होत असतो. तर ती दुसरी मुलगी म्हणत असते की त्यांच्या बायकोला माहीत होतं की त्यांच्या नवऱ्याने पैसे कुठून उभे केले, तरी सुद्धा त्यांनी पैसे घेतले. मी तर असते ना तर मी त्यांच्या पैशाला हात सुद्धा लावला नसता. तेव्हा मग तो मुलगा म्हणत असतो की असतात काही बायका नवऱ्याच्या जीवावर नवऱ्याच्या पैशांवर उड्या मारणाऱ्या. हे जीवा ऐकत असतो. हे ऐकून जीवाला खूपच राग येतो. तो तावतावत उठतो आणि त्या मुलाची कॉलर पकडतो आणि त्या मुलाला म्हणत असतो की तू काय बोलला नंदिनीबद्दल, तुला काय माहिती आहे नंदिनीबद्दल? तेव्हा मग तो मुलगा म्हणत असतो की मला जे कळलं मी ते बोललो. मग जीवा म्हणत असतो की नंदिनीबद्दल एक शब्द जरी बोलला तर तुला इथेच लोळवेन मी. रम्याला तर खूपच आनंद होत असतो. ऑफिसमधला आरडाओरडा ऐकून विक्रम बाहेर येतो. जीवाने त्या मुलाची कॉलर धरलेली असते. विक्रम पुढे येतो. विक्रम म्हणत असतो की काय काय चाललंय तरी इथे? विक्रम सगळ्यांना म्हणत असतो की हे ऑफिस आहे आणि इथे सगळ्यांनी काम करणंच हेच मला अपेक्षित आहे. डोक्यात शिरत नसेल तर आपापल्या घरी निघा. सगळेजण विक्रमला सॉरी म्हणून तिथून निघतात आणि आपापल्या कामाला लागतात. जीवा त्या मुलाबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत असतो बाबा. तेवढ्यात विक्रम म्हणत असतो की आजचा ऑफिसचा तुझा पहिलाच दिवस आहे ना, आजच ऑफिसला आला ना, आणि आल्याबरोबर असं बेताल वागणं सुरू केलं का? शोभतंय का तुला? आणि काम करायचंच नाही असं ठरवलंय का तू? का कुठल्या गोष्टीसाठी आपण लायकच नाही हेच सिद्ध करायचं आहे? असं म्हणून विक्रम ओरडून बोलत असतो. तो प्लीज निघा म्हणून असा इशारा करून विक्रम तिथून निघून जातो. जीवाला खूपच वाईट वाटत असतं, त्याच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलेलं असतं. तर इकडे काव्याने पुस्तक उलटं धरलेलं असतं आणि ती विचार करत असते. तेवढ्यात तिथे पार्थ येतो. पार्थ म्हणत असतो की पुस्तक उलटं धरून IAS officer होणार आहात का? असं म्हणून पार्थ आता ते पुस्तक सरळ करतो. तेव्हा मग काव्या काहीही बोलत नाही. मग पार्थ विचारतो की नाश्ता केला का? तेव्हा काव्या मान हलवून नाही बोलते. तेव्हा मग पार्थ म्हणत असतो की नीट अभ्यास सुरू आहे ना? तेव्हा मग काव्या पुन्हा मान डोलावते. मग पार्थ म्हणत असतो की नंदीबैलासारखं मान डोलवू नका, तोंडाने उत्तर द्या. तेव्हा मग काव्या म्हणत असतो की चालू आहे. तेव्हा मग पार्थ म्हणत असतो की डोक्यात वेगळे विचार चालू असताना अभ्यास शिरत नसतो कलेक्टरीन बाई. तेव्हा मग काव्या म्हणत असते की आपण एखाद्याला मनापासून सॉरी म्हणतोय आणि ते सॉरी समोरच्यापर्यंत पोचत नसेल तर असं होतंच आर्किटेक्ट सर. तेव्हा पार्थ म्हणत असतो की मग नको ती धडपड थांबावी ना. तेव्हा काव्या म्हणत असते की तुमच्यासाठी असेल ती नको ती धडपड, पण माझ्यासाठी नाही. माझ्यावर असं कुणी चिडलेलं असताना मी स्वस्थ बसू शकत नाही. पार्थ म्हणत असतो की म्हणजे तुमच्या अस्वस्थतेचा परिणाम अभ्यासावर झालेला चालतो का? तेव्हा काव्या म्हणत असते की खरं तर नाही चालत, पण काय करणार, कुणीतरी माझ्यावर खूप चिडलंय ना. तुम्ही जर चिडला नाही तर त्याचा अभ्यासावर माझ्या चांगला परिणाम होऊ शकतो. नाही पण माझीच ठीक असतो. मग काव्या त्याच्याकडे आश्चर्याने पाहत असते. काव्या म्हणते की मग तुम्ही का सॉरी म्हणताय? मग पार्थ म्हणत असतो की तुम्ही माझी मैत्रीण आहात, मग सॉरी पण मीच म्हणणार ना, माझ्या चुकीला मीच सॉरी म्हणणार ना. पार्थ हसत असतो. काव्या म्हणत असते की तुम्ही किती त्रास देता हो मला. पार्थ म्हणत असतो की त्रास द्यायला सुरुवात कोणी केली? तुम्ही. हे बघा, एवढा चांगला मित्र मिळालेला असताना अशी लपाछपी कोण करतं का? तेव्हा हो ना, वेडीच आहे तुमची मैत्रीण. तेव्हा मग पार्थ म्हणत असतो की माझ्या मैत्रिणीला वेडी म्हणायचं नाही हा. काव्या म्हणत असते की देशमुख तुम्ही मला माफ केलं का? पार्थ जरा भाव खातो आणि म्हणत असतो की हो केलं माफ. काव्या म्हणत असते की हो देशमुख, जरा माझं चुकलंच हो, I am extremely sorry. नाही हा, परत मी असं नाही करणार. पार्थ म्हणत असतो की जे झालं ते झालं, आता अभ्यासावर फोकस करा, प्रिलिम्स आहे ना. तेव्हा काव्या म्हणत असते की तुम्हाला कसं कळलं? तेव्हा पार्थ म्हणत असतो की तुमच्या खारुताईने सांगितलं. हे ऐकून मग काव्या खूपच चिडते. काव्या म्हणत असते की अच्छा, माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता म्हणून तुम्ही माझ्याशी बोलायला आलात, हे मात्र बरं आहे. नका, काही नका बोलू माझ्याशी. पार्थ म्हणत असतो की हे म्हणजे बरं आहे, मी बोलत नव्हतो तरीसुद्धा माझ्यावर ओरडायचा, आणि मी बोलायला लागलो तरी सुद्धा माझ्यावर ओरडताय. काव्या म्हणत असते की ओरडणे माझा हक्क आहे, मी तुमच्यावर ओरडणार म्हणजे ओरडणारच. पार्थ म्हणत असतो की चला आधीची काव्या परत आली. दोघेही खूप खुश असतात. पार्थ तिथून निघत असतो तेव्हा त्याला काव्याचा चष्मा दिसतो. मग पार्थ तो चष्मा काव्याला लावतो. दोघांच्याही चेहऱ्यावर गोड स्माईल आलेली असते आणि मग पार्थ तिथून निघून जातो. काव्या मनातल्या मनात म्हणत असते की काव्या मनाशीच बोलत असते. ती म्हणत असते की फायनली पार्थचा रागाचा फुगा फुटला, आता माझा अभ्यासात व्यवस्थित लक्ष लागेल. तर इकडे नंदिनी ज्वेलर्सकडे दागिने विकलेले असतात, त्या ज्वेलर्सकडे जात असते. तिच्या मनात विचार येतो की जेव्हा ऑफिसला पोचले असतील त्यांना फोन लावू का, असा विचार करून ती आता जीवाला कॉल करते. जीवाला नंदिनीचा कॉल येतो. आजूबाजूला कोणी आहे का नाही बघतो आणि साईडला येऊन फोन रिसीव्ह करतो. नंदिनी विचारत असते की जीवा ऑफिसचा पहिला दिवस कसा? तुम्ही घरातून गेल्यापासून माझं मन लागतच नाहीये, म्हटलं तुम्हाला तरी विचारूया की मला विचार करायला वेळच नाही, मी माझं काम एन्जॉय करत आहे. जीवाचं बोलणं ऐकून नंदिनीला जरा बरं वाटत असतं. जीवा म्हणत असतो की हे दुसऱ्यांचं ऑफिस कुठे आहे, हे तर आपलंच ऑफिस आहे. तेव्हा मग नंदिनी म्हणत असते की बाबा तुमच्याशी बोलले का? ते सकाळी तुमच्यासाठी थांबले सुद्धा नाही, त्यामुळे विचारलं. तेव्हा जीवा खोटं सांगत असतो की तो म्हणत असतो मी ऑन टाईमवर पोचावं म्हणून त्यांनी असं केलं, पण मी शार्प टायमिंगवर इथे बॉस आहे, सगळं काही चांगलं सुरू आहे, माझं केबिन माझं काम एकदम चांगलं चालू आहे, बाबा माझ्याशी इथे नीट वागत आहेत, माझं काहीही कर्तृत्व नसताना सगळे इथे मला छान रिस्पेक्ट देत आहेत, कारण हे बाबांच्या कर्तृत्वामुळे असेल. नंदिनी म्हणत असते की जीवा तुम्ही खरंच खुश आहात ना? माझं काम खूपच चांगलं सुरू आहे आणि ऑफिसचा डेडलाईन वाचतो असं म्हणून तो आता फोन ठेवून देतो. जीवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर इकडे नंदिनीला खूपच वाईट वाटत असतं. नंदिनी मनाशी म्हणत असते की मला माहिती आहे जीवा तुम्ही खुश नाहीये, पण तुम्ही आता ज्या परिस्थितीत आहेत ती परिस्थिती मी लवकरच बदलणार आहे. ज्वेलर्सकडे जाते आणि त्या माणसाने ज्या माणसाने ज्वेलर्सने दिलेला हार विकला, मग अर्धे प्रॉब्लेम्स इथे सॉल्व्ह होते. जीवा काहीही झालं तरीही नंदिनी तुम्हाला हरू देणार नाही. आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की पार्थ काव्याला म्हणत असतो की जीवा जरा वेगळाच आहे, त्याला त्याच्या मनासारखं वागायला आवडतं. काव्या म्हणत असते की नेहमीच आहे. हे ऐकून पार्थ म्हणत असतो की नेहमीच. पार्थला प्रश्नच पडलेला असतो. तर इकडे विक्रम घरी आलेला असतो. विक्रम मानिनीला म्हणत असतो की भूक लागली आहे, जेवायला वाढ. तेव्हा मानिनी विचारत असते की जीवा कुठे आहे? तेव्हा विक्रम म्हणत असतो की मी त्याला दिलेलं काम तो पूर्ण करत आहे, तो ऑफिसमध्ये आहे. हे ऐकून नंदिनीला खूपच वाईट वाटतं. तर इकडे जीवा ऑफिसच्या बाहेर आलेला असतो, त्याला खूपच उशीर झालेला असतो. जीवा मनाशी विचार करत म्हणत असतो की खूपच उशीर झाला, बस आणि ट्रेन सुद्धा बंद झाले असते. तेव्हाच मग त्याच्या डोळ्यावर गाडीची लाईट चमकते. जीवा जोरात ओरडतो, कोण आहे रे म्हणून. तेव्हा मग नंदिनी असते. नंदिनी म्हणत असते की डिलिव्हर बॉय, तुम्हाला लिफ्ट हवी आहे का? जीवा नंदिनीकडे पाहतो आणि म्हणतो, चकाचक बाईचा भास होतोय की काय? नंदिनी म्हणत असते की मी खरंच आलीये. तेव्हा मग जीवा खूपच खुश होतो. जीवा म्हणत असतो की चकाचक.